नमस्कार. बऱ्याच विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करतो. पहिला प्रश्न आहे, मी ऐकलं आहे की U P S C M P S C परीक्षांची तयारी करताना पंधरा सोळा तास अभ्यास करावा लागतो. मी कधी एवढा वेळ अभ्यास केला नाही, मला हे कसं शक्य होईल? बघा, याचं उत्तर अगदी साधं आणि सोपं आहे. अभ्यास जो आहे तो वेळेत मोजता येत नाही. तास हे जे घटक आहे हे आपण वेळ मोजण्यासाठी वापरतो आणि ते वेळ मोजण्यासाठीच वापरण्यात यावं, अभ्यासासाठी नाही. पंधरा सोळा तास अभ्यास करावाच लागतो असं काही नाहीये. तुम्ही अभ्यास किती प्रामाणिकपणे करता हे जास्त महत्वाचं आहे. किती तास करता हे तेवढं महत्वाचं नाही. आणि मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की दिवसातला दिवसातले तुम्ही सात आठ तास जरी प्रामाणिकपणे नियोजनबद्ध पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर पुरेसा आहे. दुसरा प्रश्न बघूयात काय आहे. मी आता बी ए सेकंड इयरला आहे. मला दहावीत पंच्याहत्तर टक्के मार्क होते आणि बारावीत बहात्तर टक्के. मी यू पी एस सी परीक्षेसाठी पात्र आहे का आणि या परीक्षेची तयारी आणि मी या परीक्षेची तयारी करावी का? ओके, सर्वात पहिले तुमचा जो प्रश्न आहे की मी या परीक्षेसाठी यू पी एस सी परीक्षेसाठी पात्र आहे का, तर हो आहात. कारण यू पी एस सीने असा मार्कांचा काही निकष दिलेला नाही आहे की दहावीत किमान एवढेच टक्के असावेत किंवा बारावीत किमान एवढेच टक्के असावेत, असं काही नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दहावीत पंच्याहत्तर टक्के होते, बारावीत बहात्तर होते, याचा फारसं काही या परीक्षेशी घेणं देणं नाहीये, तुम्ही पात्र आहात. दुसरा जो प्रश्न आहे, मी या परीक्षेची तयारी करावी का? मला वाटतं की हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारावा. आपल्याला खरंच नागरी सेवांमध्ये जायचं आहे का? आणि जर खरंच तुमची मनापासून ती इच्छा असेल, तुमच्यामध्ये ती जिद्द असेल नागरी सेवेमध्ये जाण्याची, एक चांगलं अधिकारी बनून एक प्रशासनामध्ये सेवा करण्याची, जनतेची सेवा करण्याची, समाजाची सेवा करण्याची, जी देशाची सेवा करण्याची जर तुमची तयारी असेल, तुमच्यामध्ये ती तळमळ असेल, तर नक्कीच तुम्ही या परीक्षेची तयारी सुरू करावी. दहावी बारावी मध्ये जे काही होतं ते आता विसरून जावं. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूयात आपण काय आहे. U P S C M P S C परीक्षांची तयारी करण्यासाठी क्लास लावावाच लागतो का? सेल्फ स्टडी करून या परीक्षा पास होता येत नाही का? ओके, खूप छान प्रश्न आहे आणि मला माहिती आहे की बऱ्याच ॲस्पिरंट्सला ज्यांनी अजून तयारी सुरू केली नाही, जे तयारी सुरू करण्याचा विचार करतायत, त्यांना हा प्रश्न पडतो आणि हा अगदी साहजिक प्रश्न आहे. बघा, क्लास लावावाच लागतो का असा काही नियम नाहीये. ठीक आहे, क्लास लावावाच लागतो का असं काही नाहीये. बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे कुठलाच क्लास न लावता सेल्फ स्टडीच्या बेसिसवर जे पास झाले आहेत. पण मला असं वाटतं की आपल्यामध्ये मग तेवढी ती क्षमता असली पाहिजे योग्य पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करण्याची, तयारी करण्याची, आपल्यामध्ये ती शिस्त असली पाहिजे. ठीक आहे. आणि जर हे नसेल किंवा आपल्याला वाटतं की आपल्याला रिस्क घ्यायचा नाहीये, सेफली खेळायचंय, मग मला वाटतं क्लास लावा. होतं काय, जो सेल्फ स्टडी करतो बरेचदा काय होतं की कुठली तरी एक बाजू त्याच्याकडून दुर्लक्षित राहून जाते, हे आम्ही अनुभवावरून बघितलेलं आहे. आणि मग काय होतं की परीक्षेमध्ये त्याच्यामुळे नुकसान होतं, मार्क कमी येतात, तो अटेम्प्ट जातो, मग परत पुढचा अटेम्प्ट द्यावा लागतो. मग कदाचित ज्यावेळेस एखादा विद्यार्थी नापास होतो मग तो सेल्फ अनालिसिस करतो, त्याच्या लक्षात येतं की अच्छा मागच्या वेळेस ही चूक झाली होती, मग तो त्याच्यावर इम्प्रूव्ह करतो. कदाचित दुसरी चूक होतं पुढच्या वेळेस, परत एक अटेम्प्ट जातो. ते जर व्हायचं नसेल तर मला वाटतं एक सेफ ऑप्शन म्हणजे की क्लास लावा. क्लास लावला म्हणजे काही तुमचा अभ्यास शिक्षक करतो असं नाही, स्वतःचा अभ्यास स्वतःलाच करावा लागतो. पण जो कोणी शिक्षक आहे, जे तुमचे मार्गदर्शक आहेत, ते तुम्हाला सांगतात की कुठल्या चुका होऊ शकतात. त्यांचा एक अनुभव असतो तो, की त्यांनी बघितलं असतं की विद्यार्थी सहसा कुठल्या चुका करतात, कशामुळे मार्क मिळत नाही, कशामुळे विद्यार्थी नापास होतात आणि कशामुळे विद्यार्थी पास होतात, हेही त्यांना माहिती असतं. त्याच्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे तो तुमच्या कामी येऊ शकतो. यासाठी मला असं वाटतं की क्लास लावणं योग्य ठरतं, कारण याच्यामुळे आपले अटेम्प्ट वाचतात, बराचसा आपला वेळ वाचतो आणि बरीच मेहनतही वाचते. ठीक आहे, आजसाठी एवढंच. बरेचसे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आमच्याकडे येत आहेत, यांची उत्तरं आपण पुढे देत राहू. धन्यवाद.